सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अबालवृद्धांसह तरुणाईही आता सज्ज झाली आहेत. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलीस शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवणार आहे. मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणांवर 13,500 पोलीस तैनात करण्यात येणार आहे. त्याशिवाय वाहतूक पोलीस कर्मचारी, राज्य राखीव दल आणि शीघ्रकृती दलाचे जवान तैनात करण्यात येणार आहे. नागरिकांना नववर्ष आगमन सुरक्षितपणे आणि निर्विघ्नपणे साजरा करता यावे याकरता मुंबई पोलीस दलांकडून 22 पोलीस उपायुक्त, 45 सहाय्यक आयुक्त यांच्यासह 2051 पोलीस अधिकारी आणि 11,500 पोलीस अंमलदार बंदोबस्त कामी तैनात करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दल, शीघ्रकृती दल, गृहरक्षक दल बंदोबस्तासाठी तैनात ठेवण्यात येणार आहे. होमगार्ड्स अशा चोख पोलीस बंदोबस्ताचे आयोजन करण्यात आलं आहे.